नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. यल्लप्पा म्हणतो, मामा तुमच्या पायावरती बेलाची पानं कसं काय? त्यावर किसन म्हणतो, आम्ही तरी कोणी नाही ठेवलं, मग कसे काय बेलाचे पाने आले? मामा म्हणतात, आता ते मला बी ठाव नाही. इकडे सतीतेन म्हणत असतात, आता ते सपन होतं तर ते सपन समजायचं, त्यांनी तरी काय घरी आले नाही हे मला ठावच होतं. जाऊ दे, जसं नशीब आहे तसं चालायचं. इकडे यल्लप्पा म्हणत असतो, मामा ते पोरगं आलं होतं, तुम्ही त्याला असंच पाठवलं. मामा म्हणतात, त्याचं आईबाप गेलं रे, ते पोरकं झालं आता पोरगं. म्या म्हणलं होतं ना मग, आपण ज्याच्यासाठी इकडं आलो होतो त्याच्या डोसक्यावरचं छत्री गेलं, त्योच तो. बरं म्या जरा जाऊन आलो. मामा वामनजवळ येतात व म्हणतात, वामन काय करतोयस तिकडं? वामन म्हणतो, काय नाही. मामा म्हणतात, उतर पहिला खाली तिथून, उतर खाली. वामन झाडावरून उतरून खाली येतो. मामा म्हणतात, काय करतो आहेस इकडं? वामन म्हणतो, मामा घरी गेलो असतो तर बा लई मारला असतं आणि या वेळेला तर लईच मारला असतं. मामा म्हणतात, तुझ्या घरला काय झालं आहे तुला ठाव नाही का? वामन म्हणतो, नाही मामा. मामा म्हणतात, घरला जातोयस का? वामन म्हणतो, नाही मामा. त्यावर मामा म्हणतात, अरे बाबा घरला काही चांगलं घडलेलं नाही आहे. वामन म्हणतो, काय घडलं आहे मामा? मामा म्हणतात, तळावर चल सांगतो. वामन म्हणतो, मामा माझ्यामुळं आईबाला खूप त्रास झाला आहे, माझ्यामुळं रोज त्यांना ऐकावं लागतं. मामा म्हणतात, आता ती वेळ काय परत यायची नाही, झाली ती चुका झाली, आता गेलेली वेळ तरी काय परत येणार नाही. माणूस जवळ असतो या त्याचं मोल समजलं पाहिजे रे बाबा. एकदा का माणूस गेला, डोळ्याआड झाला तर काय बी उपयोग नाही बघ. बरं चल तू तळावर चल, काय तुझं तू जातो तुझ्या वाटेनं. वामन म्हणतो, तळावर येतो मामा. मामा वामनला तळावर घेऊन येतात. इकडे काशा म्हणत असतो, अरे दत्तू बघितलं का, मामानं ज्याला हाकललं त्याला परत घेऊन येत आहेत आणि ते बी हाताला धरून. गणू म्हणतो, हा र, त्यानं परत काय गोंधळ केलं की काय? यल्लप्पा म्हणतो, म्हणजे मामा त्याला आणायलाच गेलं होतं. यल्लप्पा म्हणतो, मामा परत कुठे गावला यो? मामा म्हणतात, होता तिकडे माळ रानावर. सरस्वती म्हणते, तिकडं काय करत होता? मामा म्हणतात, बसला होता बेलाच्या झाडावर. म्हणजे महाशिवरात्र आहे म्हणून का? मामा म्हणतात, आता ह्याला कुठलं कळतं या महाशिवरात्र आणि काय? काशा म्हणतो, मामा आता ह्यो तळावरच राहणार आहे का? मामा म्हणतात, गुणानं राहिला तर राहू देईन, नाहीतर देईन हाकलून. यल्लप्पा म्हणतो, अरे वामन, असं मामा हात धरून कोणाला घेऊन येत नाहीत आणि तळावर राहायला सांगत नाहीत.
आता तरी चांगलं वाग बाबा. वामन म्हणतो, आधी घरला जातो आणि आईबाला सांगतो की तळावर हाय म्हणून. मामा म्हणतात, आधी ते अंडा घे आणि पाणी घेऊन ये आधी. मामा म्हणतात, आई बा विना पोर हाय आणि त्याला हे ठाव नाही, आल्यावर तुम्ही सांगा त्याला. वामन तिथे येतो. सर्व लोक म्हणू लागतात, अरे एवढं खोडा काढतात वय रे वामन, आता इथून पुढे चांगलं वाग आणि गुणानं वाग जरा. यल्लप्पा म्हणतो, अरे बाबा समधी लोक तुझ्या नावाने तक्रार करायची ते उगाच का? पोरानं पोरासारखं राहावं, समध्याने आपलं म्हणलं पाहिजे. सरस्वती म्हणते, होय मामाने आता जसं सांगितलंय तसं वाग बाबा. वामनला ते सांगतात, अरे वामन तुझा आई बा गेल्याचं समजलं बघ. तसे ऐकताच वामन खाली बसतो, वरडू लागतो. काशा म्हणतो, तू जर घरी असता तर लास्टचं पाहिला असता आई बाला. वामन म्हणतो, आता मला तरी काय ठाव असं होईल म्हणून. पुढे आपण पाहतो सतीला साक्षात शिवशंकराचं दर्शन होतं. सतीला आठवतं मामाने बोललेलं, महाशिवरात्रीला कुठल्या ना कुठल्या रूपात तरी दर्शन देईन मी तुला. मामा म्हणतात, माझा शब्द म्या पुरा केला आहे. मामाच्या तळावर शिरपा व गोदा येतात. त्यांना मामा म्हणतात, तुझं नाव शिरपा आणि तू गोदा नव्ह, बरोबर का? शिरपा म्हणतो, मामा खूप आस घेऊन आलो आहे बघा, काय करावं आणि काय नाही काही समजून झाले बघा. मामा म्हणतात, तुमच्या शेतात पीक येत नाही आणि आलंच तर ते करपून जातं या, बराबर का? शिरपा म्हणतो, होय मामा, दर सालाला शेताची मशागत करून पीक घेतो. गोदा म्हणते, शेतात आम्ही खूप कष्ट करतोय पण त्याचा काहीही उपयोग होत नाही, असं कशामुळे होत आहे मामा? मामा म्हणतात, अरे तुझ्या शेतात दक्षिणेला बांधावर एक देऊळ आहे का? आणि तिथं एक शेंदूर लावलेलं दगड बी आहे. शिरपा म्हणतो, हाय की मामा. मामा म्हणतात, अरे मग तिथं बघायचं कोणी? कधीतरी देवा लावलं का रे तिथं? देव आहे ना हो तुझ्या रानातलं? मग हे बघ आता मी सांगतो या तसं ऐक. दर आमोशाला उरणाचा नाहीतर दही भाताचा निवद दाखव, रोजच्याला तिथं दिवा लावत जावा, मग बघा शेतात कसं पीक येतंय ते. तुमच्या शेताची राखण करतात ना ते देव. कष्ट करा, तुमच्या कष्टाला ते आशीर्वाद देतील देव. शिरपा म्हणतो, मामा काय बी केलं तर पीक समज करपून जातं या. त्यावर यल्लप्पा म्हणतो, अरे मामा सांगतात तेवढं कर, समज चांगलं होईल तुझं, काय बी काळजी करू नकोस. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.